Hello friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. shivgauri भाग सदतीस. शिवगौरीचे यामागचे सर्व भाग तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता जाऊन सबस्क्राईब करा आणि शिवगौरीचे सगळे भाग पहा. सकाळीच निखिल अंजलीच्या घरी पोहोचला, पण तिच्या घराला कुलूप होते. निखिल विचारात पडला की एवढ्या पहाटे दोघीही कुठे गेल्या. त्याने अंजलीचा नंबर डायल केला, पण तिने कॉल आन्सर केला नाही. त्याने आणखी दोन तीन वेळा डायल केला, पण अंजलीने उत्तर दिले नाही. निखिलच्या कपाळावर काळजीच्या रेषा उमटल्या. त्याला समजत नव्हते कोणाला विचारावे. तो परत येऊन गाडीत बसला. अंजलीच्या घराकडे एक नजर टाकून तो गाडी स्टार्ट करून निघून गेला. सकाळपासून संध्याकाळ झाली, पण त्याचं अंजलीशी बोलणं झालं नाही. मनात विचित्र विचार येऊ लागले होते. जेव्हा माणूस एखाद्याला गमावण्याच्या भीतीने चुकीचा निर्णय घेतो तेव्हा प्रत्येक गोष्टी छोटी गोष्ट त्याला घाबरवते आणि यावेळी निखिल सोबतही तेच घडत होते. त्याला राहून राहून हीच भीती वाटत होती की अंजलीला सर्व काही कळलं तर नाही. त्याने तिच्यापासून सत्य लपवून मोठी चूक केली नाही. कदाचित गौरीने सांगितल्याप्रमाणे त्याने स्वतः तिला सांगितलं असतं तर अंजलीने त्याला माफ केले असते, पण सर्व समजल्यानंतर तिने त्याला माफ केलं नाही तर? हा सगळा विचार करत तो तिथेच डोकं धरून बसला. त्याच्या फोनमधून बीपचा आवाज आला. त्याने बघितले, तो अंजलीचा मेसेज होता. त्याने फोन घेतला आणि मेसेज वाचला. सॉरी, मला तुझा फोन आलेला समजला नाही आणि मी आन्सर करू शकले नाही. सकाळपासून फोन माझ्याकडे नव्हता. निखिलने लगेच तिचा नंबर डायल केला. अंजलीने फोन आन्सर केला, पण ती काही बोलायच्या आधीच निखिल बोलला, अंजली, कुठे आहेस तू? मी सकाळपासून तुझ्या घरी गेलो होतो, तिकडे लॉक होतं. तू फोनसुद्धा आन्सर केला नाही. मी किती काळजीत होतो, कुठेच मन लागत नव्हते. मनात विचित्र विचित्र विचार येत होते. श्वास घे निखिल, एका श्वासात किती बोलशील? अंजली, मी ठीक आहे, काही नाही झालं मला आणि आई पण ठीक आहे. पण तुम्ही कुठे आहात? ते खरं तर काल रात्री मामाची तब्येत अचानक बिघडली, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. आम्हाला कळल्यावर आम्ही सकाळीच निघालो. माझा फोन डिस्चार्ज झाला होता म्हणून मी तो मामाच्या घरी ठेवला आणि आईसोबत हॉस्पिटलमध्ये आलो. त्यामुळेच मी तुला कळवू शकले नाही. सगळं ठीक आहे ना? जर काही अडचण असेल तर मी येतो. तू सांग, कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहात? नाही, इथे सगळं ठीक आहे आणि मामाची तब्येतही पहिल्यापेक्षा ठीक आहे. सध्या तो I C यूमध्ये आहे, पण लवकर बरा होईल. तुला काळजी करण्याची गरज नाही.
अंजली, माहीत नाही का मला जरा अस्वस्थ वाटतंय. एंगेजमेंट झाल्यापासून आपली भेटच होत नाहीये. आधी तुला काम आलं, मग मला, आणि आता हे. भेटायचं आहे तुला. मी मुंबईला आहे निखिल, चार पाच दिवस लागतील, आल्यावर भेटेन तुला. मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. बोल ना. नाही, फोनवर नाही, भेटून बोलायचं आहे. महत्त्वाचं असेल तर मी तिथे येतो. नाही, इतकंही महत्त्वाचं नाही, काही दिवस थांबू शकते. Miss you. मी पण. निखिल, बोल ना. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझं पण. खरंच ना? तुझी शपथ. लवकरच भेटू. बाय. स्वतःची काळजी घे. अंजलीने फोन कट केला. निखिलने एक दिव- श्वास दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःशीच म्हणाला, मी आता तुझ्याशी अजून खोटं बोलू शकत नाही. तू परत ये, मी तुला सर्व काही सांगेन. मग तुझा निर्णय काहीही असो. आपल्या स्वार्थासाठी मी तुला यापुढे फसवू शकत नाही ना प्रत्येक क्षणाची ही भीती सहन करू शकत. जवळपास एक आठवडा उलटून गेला होता. गौरीचं वागणं पूर्णपणे शांत झालं होतं, जे शिवला त्रास देत होतं. तो जाणून बुजून शक्य त्या मार्गाने तिला त्रास देत होता, जेणेकरून ती काहीतरी बोलावी, पण ती फक्त हसत राहायची, ज्यामुळे शिव अजून चिडचिड करायचा आणि तिला त्रास देण्यासाठी नवीन नवीन मार्ग शोधू लागायचा. स्वयंपाक बनलेला असतानाही पुन्हा तिच्या समोर बसून स्वयंपाक बनवायला लावायचा. तिला झोपेतून उठवून चहा करायला सांगायचा. पण गौरी काहीच उत्तर द्यायची नाही, फक्त हसत राहायची. अशा प्रकारे शिव रात्री उशिरा घरी परतला. त्याची वाट पाहत जेवणाच्या टेबलवर गौरी झोपी गेली होती. शिव आत आल्यावर तिला झोपलेले पाहून टेबलवर थाप मारून हाक मारली. गौरीने अर्धवट उघड्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं. आलास तू? जेवायला वाढू? गौरी आळस देत म्हणाली. शिवने टेबलवर ठेवलेल्या जेवणावरचे झाकण काढले आणि त्याकडे बघत म्हणाला, मला हे खायचं नाही, माझ्यासाठी काहीतरी ताजं बनव. आत्ता एक वाजायला आला आहे. समोर भिंतीवरच्या घड्याळात वेळ बघत गौरी आळस देत म्हणाली. हो, म्हणूनच म्हणतोय, दुसरा दिवस सुरू झालाय आणि कालचं शिळं उरलेलं खायचं नाही मला. गौरीने त्याच्याकडे पाहिलं, मग हात आणि चेहरा धुवून किचनच्या दिशेने निघून गेली. शिवही तिच्या मागे आला आणि खुर्ची घेऊन तिथेच बसला. मी बनवून आणते ना, तू रूममध्ये जा. नाही, मी इथेच राहीन. तुझा काय भरवसा, ते जेवण गरम करून सर्व करशील. खोटं बोलण्याच्या आणि फसवणूक करण्याच्या कलेत तू डिग्री मिळवली आहेस. गौरीने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि मग भाजी कापायला सुरुवात केली. सारखे तिचे डोळे बंद होत होते, त्यामुळे तिच्या बोटावर चाकू लागला.
तिच्या तोंडातून एक उसासा बाहेर पडल्यावर शिव तिच्या जवळ आला आणि तिचा हात पकडून नळाखाली धरला. मग तिला बसवून जखम साफ केली आणि त्यावर बँडेज लावायला सुरुवात केली. गौरीच्या चेहऱ्यावर हलके हसू उमटले आणि ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. शिवने तिच्याकडे पाहिलं, मग डोळे विस्फारले आणि तिला म्हणाला, यावेळी हात काप, मी त्यावर मलमपट्टी करेन, पण जेवण तरीही तूच बनवशील. लवकर कर, पूर्ण रात्र नाही माझ्याकडे, असं म्हणत त्याने हात झटकला. गौरीने एक नजर त्याला बघितले आणि हसत आपल्या कामाला लागली. शिव आश्चर्याने तिला बघू लागला. काही वेळाने तिने शिवसमोर जेवण वाढलं. शिवने एक नजर तिला बघितले, मग जेवू लागला. मी सुद्धा जेवले नाही, गौरी म्हणाली. हा मग मी हात बांधले आहेत, घेऊन खा, सोबतच खाऊ, असं म्हणत गौरी त्याच्या जवळ आली. ए थांब, तिथेच थांब, टेबलवर इतकं सगळं जेवण आहे, ते गरम कर आणि खा. पण ते शिळं झालं आहे ना, मला हेच जेवण खायचं आहे. शिवने रोखून पाहिलं तशी गौरी म्हणाली, नाही खात तुझ्यासोबत, थोडं उरलं आहे तेच खाईन, असं म्हणत गौरी जेवण आणायला गेली. पण ती जेवण घेण्यापूर्वीच शिव तिथे पोहोचला आणि सर्व जेवण आपल्या ताटात घेऊन निघून गेला. गौरी आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती, पण तो बसून आपल्या जेवणात व्यस्त होता. गौरी मनात म्हणाली, इतका चांगला स्वयंपाक करायला लागली आहे का मी? माहीत नाही, कधी खायला तर देत नाही. जर स्वतः खाल्लं तर ठीक, नाहीतर तो फेकून देतो. तिने मागे वळून पाहिले की ती भाजी घेत असतानाच शिव तिथे आला होता आणि त्याने सर्व भाजी घेतली होती, पण त्या हिसकावण्याच्या प्रयत्नात थोडी भाजी प्लेटमध्ये पडली होती. गौरीने हसून पाहिले आणि ती उचलून तोंडात घातली. ई, गौरी तोंड वाकडे करत म्हणाली. तेव्हा शिवने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. गौरीने जबरदस्तीने हसून ग्लास उचलला आणि पाणी पिऊ लागली आणि डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहत ती मनात विचार करू लागली, हा कसला टॉर्चर आहे की स्वतःला इतकं बकवास जेवण खाण्याचं टॉर्चर सहन करावं लागत आहे. हे जेवण कसं खातो हा माणूस? ई, किती घाणेरडी टेस्ट आहे. पण जर टॉर्चरच करायचं असतं तर मग जेवण फेकून दिलं असतं, ओरडला असता, रागावला असता, पण हा तर गुपचूप खातोय का? विचार करत गौरी स्माईल करायला लागली. शिवची नजर तिच्याकडे गेली तेव्हा त्याच्या भुवया उंचावल्या.
जेवण कसं होतं? चांगलं होतं की नाही? गौरीने हसत विचारलं. शिवने तिच्याकडे पाहिले आणि मग प्लेट बाजूला ढकलली. उठला, हात धुतले आणि रूममध्ये निघून गेला. गौरीने त्याच्याकडे पाहिले. मग सर्व काही आवरून रूममध्ये आली. शिव डोळे मिटून पडलेला होता. आता तो झोपलेला होता की जागा यावर गौरीने लक्ष दिले नाही आणि ती त्याच्या जवळ येऊन ब्लँकेट वर करून त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. दगड कुठला असं म्हणत गौरी हसायला लागली आणि तीही जाऊन झोपली आणि काही वेळातच तिला झोप लागली. सकाळी सर्वजण नाश्त्याच्या टेबलवर जमले. अभिही येऊन बसला. शैलेशांनी त्याला पाहिले तेव्हा त्यांनी विचारले, तू कधी आलास? सकाळी आलो पप्पा. तसंही आता या घरात माझं असणं किंवा नसणं काही फरक पडत नाही, पण तरीही मला समजू शकेल की गेल्या दहा दिवसांपासून तू कुठे होतास? बँगलोरला एका मित्राचे लग्न होते म्हणून मी तिथे गेलो होतो आणि जाण्यापूर्वी तुला हे कोणालाही सांगण्याची गरज वाटली नाही का? किंवा फोनवर सांगण्याची गरज वाटली नाही? सॉरी, आधी लक्षात नाही आलं. कामासाठी शहराबाहेर गेलो होतो आणि तिथून मी माझ्या मित्राच्या लग्नाला गेलो होतो. बाईला मेसेज ड्रॉप केला होता आणि आईलाही फोन केला होता. बरोबर आहे. आता या घरात माझी किंमत काय आहे? आता तोच या घराचा प्रमुख आहे. इथे कोणी आणि कसं राहायचं हे तोच ठरवतो, म्हणून सर्वांनी फक्त त्यालाच रिपोर्ट केला पाहिजे. शैलेश शिवकडे बोट दाखवत म्हणाले. शिवने काही उत्तर दिले नाही. तो फक्त मान खाली घालून ठेवून शांतपणे नाश्ता करत राहिला. बोलणं होतच राहील. पहिला तुम्ही नाश्ता करा, शालिनी शैलेश यांच्याकडे बघत म्हणाली. त्यांनी काहीच उत्तर दिले नाही आणि नाश्ता करू लागले. एक एक करून सगळे उठले आणि निघू लागले. शिव तिथे बसला होता. जेव्हा अभि निघण्यासाठी उठला तेव्हा त्याने त्याला हाक मारली आणि म्हणाला, अभि बस, काहीतरी बोलायचं आहे. येस भाई, असं म्हणत अभि खाली बसला. शिवने आजूबाजूला पाहिले, सगळे इकडे तिकडे गेले होते. शिवने त्याच्याकडे खोलवर पाहिले आणि विचारले, तू काकांशी खोटं का बोललास? खोटं? ओ, कामानिमित्त बाहेर जाण्याबद्दल? तुला तर माहीत आहे पप्पांचा स्वभाव, म्हणूनच. अभि हसत म्हणाला. हम्म, तर तू बँगलोरला गेला होतास? येस, सांगितलं तर, ते एका मित्राचे लग्न होते.
मग तुझ्या नावाने ऑस्ट्रेलियाला कोण गेलं होतं? हां, ऑस्ट्रेलिया? नाहीतर मी काका नाहीये अवी, तर काहीही बोलण्यापूर्वी विचार कर. शिव अवीचं बोलणं तोडत हळू पण कडक स्वरात बोलला. हो, ते गेलो होतो. अवी मान खाली घालून म्हणाला. का? ते मी तुला नाही सांगू शकत आणि मी माझ्या मर्जीने कुठे जाऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीचा रिपोर्ट देणं गरजेचं आहे. गरजेचं नाहीये, पण जेव्हा आपल्या माणसांशी खोटं बोलून काहीतरी लपवावे लागते तेव्हा ते कृत्य चुकीचे असते किंवा कुठल्या तरी चुकीची सुरुवात असते. कधी कधी चूक सुधारण्यासाठी सुद्धा काहीतरी चुकीचे करावे लागते. कदाचित कोणाची तरी माफी मिळेल आणि मनाला थोडी शांती मिळेल. शिवने अवीकडे बघितलं, जो किचनमधून बाहेर येणाऱ्या गौरीला बघत होता. शिवने त्याच्या नजरेचा पाठलाग केला. त्याचे डोळे बारीक झाले. त्याने अवीकडे पाहिले आणि म्हणाला, मी काही काळापासून बघतोय, इव्हन माझं लग्न झाल्यापासून तुझा रवैया खूप बदललेला आहे. तू कोणाशीही नीट बोलत नाहीस, स्वतःला सगळ्यांपासून दूर ठेवतोस, घरीही क्वचितच दिसतोस. मला कळेल का? अभिने त्याच्याकडे पाहिले आणि हसून म्हणाला, असं काही नाहीये, तुझा गैरसमज होत आहे. मला फक्त माझ्या कामावर पूर्णपणे फोकस करायचा आहे, जेणेकरून मी तुझ्यासारखा बनू शकेल. हम्म. मग एक नजर गौरीकडे पाहिले आणि म्हणाला, आणखी एक गोष्ट अवी, जेव्हा तू मला बँगलोरहून फोन केला होता तेव्हा तू एका मुलीबद्दल सांगितलं होतंस आणि म्हणाला होतास की ती तुला आवडते. काय झालं त्याचं? काय होणार, मी सांगितलं की मला ती आवडते, पण ती दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करत होती. बस, बाकी काहीच नाही. अच्छा, तू मला तिच्याबद्दल काय सांगितलंस? ती खूप सुंदर आहे, तिचे डोळे निळे आहेत. नाव काय सांगितलं होतं? शिव गौरीकडे पाहत डोक्यावर जोर देत म्हणाला, नाव कुठे सांगितलं होतं? नाव तर माहीतच नव्हतं मला. मग शिवकडे एक नजर पाहून गौरीकडे पाहिले आणि हसत म्हणाला, वहिनी, जर तुला काही हरकत नसेल तर मला एक कप चहा देशील? जेव्हा शिवने त्याच्याकडे पाहिले तेव्हा तो हसला आणि म्हणाला, तू पण पिशील का वहिनी, भाईसाठी पण? नो thanks, असं म्हणत शिव उठला आणि बाहेर गेला. गौरीने विचित्र नजरेने अवीकडे पाहिले आणि किचनमध्ये गेली. ती चहा बनवत असताना अवी तिथे आला आणि म्हणाला, तू बरोबर बोलते. एखाद्यावर प्रेम करण्याचा अर्थ असा नाही की त्याच्या प्रत्येक बरोबर किंवा चुकीच्या गोष्टीवर सहमत असावं किंवा त्याला पाठिंबा देणं. चुकीचं असेल तेव्हा त्याला थांबवले सुद्धा पाहिजे. जे काही घडलं आहे त्यात सर्वात जास्त त्रास त्यांनाच झाला आहे जे निर्दोष आहेत.
जे घडलं ते मी बदलू शकत नाही, पण मी माफी नक्कीच मागू शकतो. शक्य असल्यास मला माफ कर वहिनी, कारण या सगळ्यात सर्वात जास्त त्रास तुलाच झाला आहे. मला दिव्याचीही माफी मागायची आहे, म्हणून मी तिच्याबद्दल जाणून घेण्यासाठी बँगलोरला गेलो होतो, पण ती तिथे नाहीये. मी माझ्याकडून खूप शोधली, पण मला ती सापडली नाही. जर मला ती सापडली असती तर कदाचित मी तिची माफी मागितली असती आणि माझ्या मनावरील ओझे थोडे कमी झाले असते. पण काही हरकत नाही, कदाचित माझ्या वाट्याला शिक्षा असावी, माफी नाही. तरीही जर तुला कधी वाटलं की मी एक चान्स डिझर्व करतो तर मला तर जर तुला दिव्याचा ॲड्रेस माहीत असेल तर मला सांग. हे इतकं सोपं आहे का? एखाद्याच्या हृदयाशी आणि भावनांशी खेळणे आणि नंतर माफी मागून सर्व काही ठीक करणे? नाही, तू तिच्या भावना वेदनांची कल्पनाही करू शकत नाही, जिला कोणतीही चूक नसताना शिक्षा मिळाली आहे. खूप निष्पाप आहे ती. जगाचे फसवे चेहरे तिला समजत नाहीत, नाहीतर ती कधीही फसवणूक करणाऱ्याच्या प्रेमात पडली नसती. जरी मला तिचा पत्ता माहीत असता तरी मी तुला कधीही सांगितला नसता आणि तू तिच्यापर्यंत कधीही पोचू शकणार नाही याची खात्री केली असती. तिच्या वेदनांची कल्पनाही करू शकत नाही. लढाई कोणाशी तरी आणि शिक्षा दुसऱ्या कोणाला तरी, हा कसला न्याय आहे? कसला सूड आहे हा? मी कोणतेही स्पष्टीकरण देणार नाही. चुका युक्तिवादांनी वादांनी झाकल्या जाऊ शकतात, पण त्या नाकारता येत नाहीत. मी फक्त एवढंच म्हणेन की मी माझ्या चुकीची खूप मोठी किंमत मोजली आहे. मला काय शिक्षा मिळाली हे फक्त मलाच माहिती आहे आणि मी कोणालाही सांगू शकत नाही. मी फक्त माफी मागण्याचा प्रयत्न करू शकतो. जर तुला कधी वाटत असेल की तू मला क्षमा करू शकशील तर कर. असं बोलून अभि तिथून निघून गेला. इच्छा नसतानाही दिव्याचा उल्लेख ऐकून आयात गौरीचे डोळे पाणावले. तिने तिला फोन करायचा विचार केला, पण मग तिने स्वतःला समजावले आणि डोळे पुसून ती बाहेर आली. पण अमृता दारात उभी असलेली दिसली. गौरीने तिला पाहिले, पण तिच्याकडे दुर्लक्ष करणेच योग्य मानले आणि एका बाजूने जाऊ लागली. लाज नाही वाटत तुला? अमृताने हे म्हटल्यावर गौरीने वळून तिच्याकडे पाहिले. कसं कसं करतेस हे? एवढं सगळं घडलंय तुझ्यासोबत, पण थोडीही लाज नाही किंवा भीती नाहीये तुला की जर भाईला तुझ्या दुष्कृत्यांबद्दल कळलं तर काय होईल?
कॉलेजमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातेस की व्हॅम्प बनण्यासाठी प्रशिक्षण घेण्यासाठी डेली सोपच्या निर्मात्याकडे? अमृता कुटीलपणे हसली आणि म्हणाली, माझं सोड, तू हे सांग, तिघा तिघांना हँडल कसं करतेस? गोंधळलेल्या अवस्थेत तिच्याकडे पाहत गौरी म्हणाली, स्पष्टपणे सांगशील की काय चाललं आहे तुझ्या शेण भरलेल्या डोक्यात? हो, तुला तर हेच हवं आहे की इथे प्रत्येकाचं डोकं शेणाने भरलेलं असावं, जेणेकरून तुझ्या प्रेमसंबंधात कोणताही व्यत्यय येऊ नये. भाईची संमती असेल तरी याचा अर्थ असा नाही की तू जे मनात येईल ते बोलशील. त्याचं ऐकते तर असं समजू नकोस की मी तुझंही ऐकेन, म्हणून तोंड सांभाळून बोल, नाहीतर मी माझ्यावर आले तर ते चांगलं होणार नाही. काय करशील? काय करशील सांग? मी कोण आहे ते लक्षात ठेव. भाईचा जीव माझ्यात आहे आणि जर तुझ्यामुळे मला थोडासाही ओरखडा पडला तर तुझं काय होईल याची तू कल्पनाही करू शकत नाही. गौरी तिच्याकडे रागाने पाहत म्हणाली, let see, try करून बघ. मी पण बघते काय करतो तुझा भाई, कारण मी माझ्यावर आले तर दोघांनाही सरळ करेल. निर्लज्ज मुलगी, असं म्हणत गौरी निघून जाऊ लागली. जर मी निर्लज्ज आहे तर तू स्वतःला काय म्हणशील, जिचे तीन पुरुषांशी प्रेमसंबंध आहेत? कधी निखिल, कधी अभिभाई आणि भाई तर आहेच. तीन. अमृता आपलं बोलणं पूर्ण करण्याआधीच तिच्या गालावर जोरात थापड पडली होती. अमृताने आपल्या गालावर हात ठेवून गौरीकडे पाहिले आणि रागाने तिच्यावर हात उचलला, पण गौरीने तिचा हात थांबवत दुसऱ्या गालावर थापड मारली आणि बोट दाखवत म्हणाली, आपल्या वयात आणि लायकीत राहून बोल अमृता पाटील, आणि लक्षात ठेव, आपल्या वहिनीशी बोलत आहेस. गौरी शिव पाटील नाव आहे माझं. ज्या भाईच्या जोरावर तू इतक्या उड्या मारतेस, मी त्याचीच बायको आहे. भाई लाड करतो तर त्याच्या डोक्यावर नाच. माझ्या डोक्यावर नाचण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला जमिनीवर आणेन. आणि हो, जाऊन कर तक्रार आपल्या भाईला की काय केलं आहे मी, आणि सोबतच तुझ्या जिभेतील घाणेरड्या गोष्टींबद्दलही त्याला सांग. बघते काय करतो तो. असं म्हणत गौरीने पुन्हा तिला थापड मारली आणि निघून गेली. फ्रेंड्स, पुढे काय झालं हे जाणून घेण्यासाठी स्टोरीचा पुढचा भाग नक्की वाचा आणि स्टोरी आवडत असेल तर चॅनल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.